Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
गवताच्या गाठी भरलेला आयशर टेम्पो पलटी. शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता गुजरातवरून पालघर जिल्ह्यातील धामणी या गावात गवताच्या गाठी भरण्यासाठी दोन आयशर टेम्पो आले होते. गाठी भरून दुपारी दीडच्या दरम्यान आयशर टेम्पो क्रमांक जी जे बारा बी वाय एक्कावन्न अठ्ठ्याहत्तर हा धामणी गावातून गुजरातकडे जात असताना धामणी येथील पाटीलपाडा या ठिकाणी ड्रायव्हर नशेत असल्यामुळे व रस्त्याला वळण असल्यामुळे आयशर टेम्पो पलटी झाला. सदर आयशर टेम्पोच्या ड्रायव्हरचे नाव अश्विन जोगी, वय वर्ष छत्तीस आहे. सदर अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी रघुनाथ भोगाडे, पालघर.